नमस्कार, आपण पाहत आहोत See News Dainik Pratidin Varta. जळगाव जामोद नगर परिषदेचे मनमानी कारभार....दलित वस्तीत कामाला उशीर का? सफाई कर्मचारी नाल्यांची सफाईसाठी येत नसल्याने नागरिक परेशान. जळगाव नगर परिषद मुख्य अधिकारी याकडे का लक्ष घालत नाही? दलित वस्तीतल्या लोकांचे कधी होतील रस्ते व नाल्यांचे काम सुरू, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वार्ड क्रमांक 16मधील काही ठिकाणी नाल्यावर बेकायदेशीर पाण्याचे टाक्या व गिट्टी, विटा, मुरुम असे प्रकारचे सामान ठेवलेले आहेत, परंतु ते सुद्धा नगर परिषदेचे कर्मचारी यांना का कळत नाही? जळगाव जामोद शहरातील आठवडी बाजार वार्ड क्रमांक 16मधल्या नाल्यांचे कामासाठी टेंडर निघून गेल्या 5-6 महिने झाले तरी काम चालू झाला नाही. त्याकरिता नाल्या दुरुस्तीसाठी तक्रारसुद्धा करण्यात आली, परंतु नगरपरिषद मुख्याधिकारी हे कानेडोळे करत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कारण दररोज नाल्यांचा पाणी रस्त्यावर येते, म्हणून लहान मुलांना व वाड्यातल्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य अधिकारी याकडे कधी लक्ष घालतील? See News Dainik Pratidin Varta, जळगाव जामोद.
मागे आमदार साहेब आले होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ह्या नाल्या तुमच्या म्हणजे इलेक्शन झालं म्हणजे तुमच्या नाल्या तयार करून देऊ. आता इलेक्शन होऊनही 2 महिने झाले, तरी पण इथून नाल्याची काही व्यवस्था अजून काही झाली नाही. मी कमीत कमी 40 वर्ष झाले आठवडी बाजारात राहते, पण आमच्या इकडे नाल्याची व्यवस्था अजिबात नाही. रोड तर इतके इतके खराब आहे की ते नाल्या फुटून सगळं पाणी आमच्या घराकडून जाते. बरं, घराकडून पाणी जातेच जाते, लहान लहान लेकरं त्याच्यामुळे रोगराई फारच होते. आणि नाल्यामध्ये त्या मोठ्या नाल्यातून पाणी येते इकडे. हे समोरची नाली आहे ना मोठी, त्या नाल्यातून पाणी आमच्या इकडे सगळं वाहत इकडे येते. इकडे काही व्यवस्था नाही आहे पाणी जायची. तरी त्वरित आमच्या नाल्या आणि रोड करून देण्यात यावा ही विनंती.
पाण्याची ओ ताई बी आगे.
साहेब सांगा ना पहिले शिवसाहेब, या नाल्याचं 6 महिन्यापासून नाल्या पास व्हायला तरी नाल्या बांधत नाही आणि या रोडचे कामं नाही. मतदानाच्या वक्ती मारे आमच्या पाहायला गेले येतात, आता कोणी येत नाही. आमचे लेकरं सारे बेमार पडून राहिले. 6 महिन्यापासून टेंडर पास व्हायला असून बी नाल्याचे कामं चालू करत नाही. कमिटीत गेलो की समजावून सांगतात, शिवसाहेब येऊन पाहत नाही. दारामध्ये टोंग्या टोंग्या पाणी, आमच्या घरादारात सरी किडे चालतात आमच्या दारी.
नाही, काही कोणत्या गोष्टीचा हे करत नाही आहे. आम्ही पूर्ण पूर्ण याच्यामध्ये पाण्यामध्ये आहे. आता या 2 महिन्यानंतर बरसात लागल्यानंतर आता ते किडे मकोडे सगळे सगळे घरामध्ये घुसतात.
अजूनही घुसतात म्हणा सध्या.
आता सध्याच्या कंडिशनला घुसून राहिले.
धापे बांधले लोकांनी, घर बांधले तर दुकानाच्या घराच्या समोर धापे बांधले, तटून पाणी नाही पासून राहिलं ना. आमच्या दारात सरी किडे, आमच्या दारात सरी सरपाच्या लाटा निघतात. खंबे नाही, काही नाही, काहीच नाही. फक्त मतदान मागायलाच येतात.
पाइपलाइन नहीं, कुछ ही नहीं अपने तरफ.
पाणी उपसू उपसू परेशान होतो.
रुक एक रुक.